अ, राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आजच्या या आपल्या अ, व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या जे काही फुलवर्गीय पिकं आहे तर या पिकासंदर्भात लागवडीपासून पूर्णपणे शेवटपर्यंत त्या पिकाचं जे काही नियोजन असणार आहे तर ते नियोजन इथं पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, फुलामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे फुल आहे तर ते आहे झेंडू. मित्रांनो, झेंडू या पिकाची वर्षभर आपल्याला जी काही मागणी आहे तर ती बाजारामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. त्यातली त्यात जर आपण विचार केला, दसरा आणि दिवाळीच्या वेळेस जास्तीत जास्त जो काही बाजारभाव आहे आणि जी काही डिमांड आहे तर ती झेंडूला आपल्याला दसरा दिवाळीमध्ये पाहायला मिळते. त्याच्यासोबतच वर्षभर तर मित्रांनो, आज आपण झेंडू पिकासंदर्भात लागवडीपासून पूर्णपणे जी काही काढणीपर्यंतचं नियोजन असणार आहे, अतिशय पंधरा वीस मिनिटाच्या पूर्ण जो आपला जो आजचा हा व्हिडिओ आहे तर तो आपण संपून टाकण्याचा प्रयत्न करू. परंतु मित्रांनो, तुम्ही एक छोटीशी डायरी पेन घेऊन बसा. तुम्हाला काही मुद्दे जर झेंडू पिकासंदर्भात आवडले तर ते लिहून ठेवण्याचा प्रयत्न करा. जर जमलं तर मोबाईल आडवा ठेवा, जेणेकरून तुम्हाला चालू चालूमध्ये जे स्क्रीनशॉट वगैरे असतात तर ते सुद्धा तिथं काढता येईल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी दसऱ्याच्या आसपास आपल्याला झेंडू पिकाची जे काही फुलं आहेत तर ते काढणीला येण्यासाठी नेमकं योग्य लागवडीचा हंगाम तुम्ही कोणता निवडू शकता, कोणत्या महिन्यामध्ये झेंडूची लागवड करू शकता, ते आपण अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तिथं जाणून घेऊ. तसं जर पाहायला गेलं तर दसरा दिवाळी व्यतिरिक्त लग्न सराईमध्ये सुद्धा आपल्याला झेंडू या पिकाला जास्तीत जास्त मागणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत वर्षभर झेंडूची जी काही डिमांड आहे तर ती कधीच संपत नाही, परंतु योग्य बाजारभाव, जास्तीचा बाजारभाव तुम्ही ज्या हंगामामधून जास्तीत जास्त पैसा झेंडू पिकापासून कमवू शकता तर तो आहे दिवाळी दसऱ्याच्या पिरियडमध्ये आपल्याला जास्तीत जास्त जी काही डिमांड आहे तर ती तिथं आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत आज आपण पाहण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये जातीची निवड, आपल्याला नेमकं कोणत्या वाणाची तिथं निवड करणं गरजेचं आहे. काही टॉपच्या दहा पंधरा ज्या व्हरायटी आहेत किंवा जे वाणं आपण रेग्युलर लावतो तर त्याची मी इथं नियोजन किंवा त्या वाणांबद्दल माहिती देण्याचा इथं प्रयत्न करणार आहे. वाणांबद्दल माहिती, त्याच्यानंतर मित्रांनो जे काही झेंडूची रोपं असतात तर ते शक्यतो आपल्याला शंभर टक्के जवळच्या नर्सरीमधून आपल्याला झेंडूची रोपं तिथं तयार करून घेणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर विचार केला तर आपली Patilbiotech कंपनीची टिश्यू कल्चर नर्सरीसुद्धा आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही झेंडूची रोपं आहेत तर ते सुद्धा देण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ संपन संपण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक मोबाईल नंबर देईल, त्या मोबाईल नंबरवरती कॉल करून तुम्ही झेंडू पिकासंदर्भात जे काही रोपं आहेत तर ते बुकिंगसुद्धा करू शकता. मित्रांनो, जमिनीची निवड व हवा हवामान. मित्रांनो, झेंडू या पिकाला थोडंफार थंड जे काही हवामान आहे तर ते आपल्याला असणं गरजेचं आहे. जास्त उष्ण दमट हवामानामध्ये झेंडू हे पीक म्हणावं तसं आपल्याला उत्पादन देणार नाही. लागवडीपूर्वीची तयारी, आपल्याला जमिनीची मशागत कशा प्रकारे करायची, खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे ते सुद्धा आज आपण जाणून घेऊया. लागवडीची पद्धत व अंतर. मित्रांनो, कोणत्याही पिकामध्ये आपल्याला योग्य लागवडीचं परफेक्ट जे काही अंतर असतं तर ते तिथं निवडणं गरजेचं आहे. लागवडीचं योग्य अचूक जर अंतर असेल तर निश्चितच आपल्याला उत्पादनामध्ये तिथं जास्तीत जास्त जी वाढ आहे तर ती होऊ शकते.
खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, ज्या काही महत्त्वाच्या रोग व कीड आपल्या झेंडू पिकावरती येतात, ज्याच्यामध्ये स्टेम बोरर आहे किंवा फुलावरती टिपके पडतात, पानं करपल्यासारखे होतात, कधी कधी डायरेक्ट झेंडूची विल्टिंग आपल्याला झालेली पाहायला मिळते. या ज्या समस्या आहेत तर ह्या येऊ नये याच्यासाठी आपण कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो, त्याच्यासोबतच यदाकदाचित ह्या समस्या दिसून आल्या तर अशा टायमाला आपण कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो, ह्या ज्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आज आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. झेंडू पिकासंदर्भात अतिशय थोडक्यात माहिती देतो. झेंडू हे फक्त राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात महत्त्वाचे फुलपीक मानले जाते. या फुलांचे उपयोग फुलाच्या माळा करणे, व्यासपीठ सजवणे यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. याशिवाय निरनिराळ्या पुष्परचनेमध्ये बागी बगीचांमध्ये रस्त्यातल्या रस्त्यालगत तसेच कुंड्यांमध्ये लागवड केली जाते. झेंडूचे पीक राज्यात तिन्ही हंगामामध्ये घेतले जाते व त्यास मोठ्या प्रमाणावर मागणी सुद्धा आहे. झेंडूचा उपयोग मुख्यत्वे करून सुट्ट्या फुलं फुलाकरिता केला जातो. मित्रांनो, जे फुलं आहेत तर ते शक्यतो आपण जे सुट्टे फुलं जे वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा उपयोग होतो तर अशा फुलांसाठी झेंडूचा उपयोग हा जास्तीत जास्त केला जातो. याच्यासोबतच आपण झेंडू या पिकाला कधी कधी तुम्ही पाहिला असेल एखाद्या फळवर्गीय बागेमध्ये झेंडूच्या तिथं सुरुवातीला लागवड केलेली असते. त्याच्यासोबतच इतर ज्या पिकामध्ये निमॅटोडचा जास्तीत जास्त प्रॉब्लेम होतो मित्रांनो, तर ज्या शेतामध्ये निमॅटोडचा तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉब्लेम दिसून येत असतो तर अशा पिकामध्ये जे काही ट्रॅप क्रॉप आपण ज्याला म्हणूया किंवा सापळे क्रॉप आपण ज्याला म्हणूया तर त्या पद्धतीनं दोन बांधावरती किंवा मध्ये मध्ये झेंडू या पिकाची लागवड करतात, जेणेकरून झेंडूमुळं जे काही सूत्रकृमी ज्याला आपण निमॅटोड म्हणतो याची जी प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला कुठं कमी झालेला हा पाहायला मिळत असतो. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही अशा प्रकारे झेंडूच्या लागवड करून वेगवेगळे जे फायदे आहेत तर ते मिळून तिथं घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढच्या गोष्टीचा जर विचार केला, योग्य लागवडीचा हंगाम नेमकं तुम्ही कोणता निवडू शकता. मित्रांनो, शक्यतो जे काही रोपं आहेत तर तेच आपल्याला तिथं आपल्या शेतामध्ये लागवड करायची, कारण जर तुम्ही एवढं महागाचं बियाणं खरेदी करून आणलं आणि जर ते प्रॉपर उगलं नाही, काही अडीअडचणी आल्या, यदाकदाचित जास्त पाऊस झाला तर रोपांची मोठ्या प्रमाणात जर तुम्ही शेतात टाकेल असेल तर मोठ्या प्रमाणात तिथं नासाडी ही झालेली असते. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उन्हाळी हंगाम, पावसाळी हंगाम, हिवाळी हंगाम अशा तीनही हंगामामध्ये तुम्ही झेंडू या पिकाची लागवड करू शकता. ज्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट हंगाम आहे तर तो आहे मित्रांनो पावसाळी हंगाम. याच हंगामामध्ये जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला जो काही उत्पादन आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त निघू शकतं. मित्रांनो, जुलै ऑगस्ट किंवा जून जुलै या महिन्यामध्ये जर तुम्ही झेंडू या पिकाची लागवड केली तर सप्टेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये तुमचे झेंडू पिकाचे जे काही फुलं आहेत तर ते काढणीला आलेले पाहायला मिळू शकतात. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यामध्ये दिवाळी, दसरा हा जो काही सण आहे आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील असल्यामुळं झेंडू या पिकाला या तीनही सॉरी या तीन महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जो काही बाजारभाव आहे तर तो भेटलेला पाहायला मिळू शकतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही फेब्रुवारी मार्च या महिन्यात जर झेंडू पिकाची लागवड केली तर मे जुलै मध्ये मे जुलै महिन्यामध्ये आपल्याला जे काही झेंडूची फुलं आहेत तर ते काढणीला आलेले पाहायला मिळू शकतात. परंतु उन्हाळ्यामध्ये उच्च तापमान, फुलांचा आकार, तापमानामुळे फुलांचा आकार तिथं लहान होण्याची शक्यता असते. बाजार बाजारातील माग जी मागणी आहे तर ती जास्त असल्यामुळे चांगलं उत्पादन आपल्याला जो पैसा आहे तर तो त्या सीझनमध्ये सुद्धा मिळू शकतो. कारण उन्हाळ्यामध्ये जास्त तापमान असल्यामुळं जे काही फुलं आहेत झेंडूची तर ते छोटी छोटी राहतात, त्याच्यामुळं जो काही सप्लाय आहे तर तो आपल्याला त्या पिरियडमध्ये कमी झालेला पाहायला मिळतो आणि यदाकदाचित कदाचित त्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला झेंडूला जास्तीत जास्त बाजारभाव हा भेटू शकतो. जुलै ऑगस्ट किंवा जून जुलै ऑगस्ट या महिन्याचा जर विचार केला तर बाजारातील मागणी जास्त असते, पिकांना चांगला आपल्याला या टायमाला बाजारभाव हा भेटत असतो. हिवाळ्यामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. उत्तम दर्जाची फुलं आणि प्रति युनिट क्षेत्रफळ जास्त, परंतु बाजारभाव कमी असतो. मित्रांनो काय होतं माहिती का, थंड वातावरण झेंडू पिकाला जास्तीत जास्त मानवतं. हिवाळ्यामध्ये शक्यतो जर तुम्ही लागवड केली तर आपल्याला थोडं फार कमी प्रमाणात जो काही बाजारभाव आहे तर तो कदाचित भेटू शकतो, कारण या टायमाला जे काही क्षेत्रफळ आहे झेंडूचं तर ते आपल्याला जास्तीत जास्त लागवडीखाली आलेलं पाहायला मिळू शकतं. मित्रांनो या सीझनमध्ये या हंगामामध्ये जो सध्या महिना चालू आहे तर सध्याच्या काळामध्ये तुम्ही झेंडू या पिकाची बिनधास्त डोळे झाकून तिथं लागवड करा, निश्चितच तुमचा बाजारभाव आणि उत्पादन सुद्धा चांगलं निघू शकतं. त्याच्यानंतर झेंडूच्या काही जाती, विशेष ज्या जाती आहेत तर त्या इथं पाच सात मी तुम्हाला सांगतो, ज्याच्यामध्ये नामधारी सीड्स कंपनीची एन एस फ्रेश ऑरेंज या नावाची व्हरायटी आहे. मित्रांनो ह्या व्हरायट्या सांगण्या अगोदर एक अजून एक थोडी छोटीशी माहिती देतो. ज्या व्हरायट्या असतात मित्रांनो तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन कलर, एक तर म्हणजे पिवळा रंग असलेले फुले, त्याच्यानंतर दुसरा म्हणजे नारंगी, असे दोन प्रकारचे जे काही झेंडूचे फुलं आहेत तर याचा कलर आपल्याला विशेष करून पाहायला मिळतो. मित्रांनो पिवळा आणि नारंगी या दोन्ही फुलाच्या कलरला आपल्याला बाजारामध्ये जास्तीत जास्त मागणी असल्याचं पाहायला मिळतं. परंतु दिवाळी दसऱ्याला जर तुम्ही एकंदरीत विचार केला, जे काही कस्टमर आहे किंवा जे काही फुलं खरेदी करतात त्यांच्या मेंटॅलिटीचा जर विचार केला तर या सीझनमध्ये जे काही नारंगी रंगाचे फुलं आहेत तर याला आपल्याला जास्तीत जास्त मागणी असल्याचं पाहायला मिळतं. आणि पिवळ्या रंगाच्या फुलाचा जर विचार केला तर लगन सराईमध्ये म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त जी डिमांड आहे तर ती पिवळ्या रंगाच्या फुलाला आहे. असं काही विशेष नाही, परंतु एक छोटीशी माहिती आहे, एक जी कस्टमर आहे किंवा जो फुलं खरेदी करणारा वर्ग आहे तर त्यांच्या मेंटॅलिटीनुसार मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यातून सांगण्याचा तात्पर्य काय, जर तुम्ही सध्या लागवड करणार असाल तर शक्यतो नारंगी रंगाच्या फुलाचे जे काही व्हरायटी आहेत तर त्याची निवड करा. आणि जर तुम्ही डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास लागवड करणार असाल तर तुम्ही शक्यतो जे काही पिवळ्या रंगाचे फुलं असतात तर या व्हरायटीची निवड करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो या व्हरायटीमध्ये जी नामधारी सीड्स कंपनीची एन एस फ्रेश ऑरेंज या नावाची जी व्हरायटी आहे तर आकर्षक आणि चमकदार केशरी म्हणजे नारंगी रंगाचे फुलं आपल्याला पाहायला मिळतात. गडद हिरव्या पानासह गुलाबी स्टेम असतं मित्रांनो. फुलांचे सरासरी वजन पंधरा ते अठरा ग्रॅमपर्यंत एका फुलाचं सरासरी वजन हे भरू शकतं. अधिक टिकाऊपणा, लांब अंतराच्या वाहतुकीसाठी योग्य आहे. व्यापारी बंधूंना प्राधान्य दिलेलं एकमेव जास्त जास्त जे डिमांड आहे व्यापारी वर्गासाठी तर ते हे वाण आपल्याला तिथं पाहायला मिळतं. पहिली कापणी किंवा पहिली फुल तोडणीचा जर विचार केला तर पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास या वाणाची पहिली कटिंग किंवा तोडणी ही झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि इतर राज्यांसाठी या वाणाची शिफारस केलेली आहे. त्याच्यानंतर एन एस स्मार्ट येलो या नावाची सुद्धा नामधारी सीड्स कंपनीची ती नारंगी होती, ही पिवळ्या रंगाची व्हरायटी आहे. मध्यम उंच उंची आणि रुंद पसरणारी जात आहे मित्रांनो. आकर्षक आणि चमकदार पिवळे फुलं आपल्याला पाहायला मिळतात. फुलाचं सरासरी वजन पंधरा ते अठरा ग्रॅमपर्यंत आहे. गोल फुलं आपल्याला पाहायला मिळतात. फुले असणारी बाजारात मोठी मागणी आहे मित्रांनो. गोल प्रकारची फुलं आहेत, या फुलाला जास्तीत जास्त जी मागणी आहे तर ती बाजारात पाहायला मिळते. अधिक टिकाऊपणा, त्याच्यासोबतच जर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन करायचं असेल, एका ठिकाणावरून लांब न्यायचं असेल तरी सुद्धा ही जी व्हरायटी आहे तर ती तिथं चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास हिचा जो काही पहिली तोडा आहे फुलाचा तर तो झालेला पाहायला मिळतो. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, इतर राज्यामध्ये शिफारस आहे. त्याच्यानंतर एस डब्ल्यू पाचशे सात यू एस ॲग्री सीड्स कंपनीची अजून एक चांगल्या प्रकारची व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता कशा प्रकारे जे फुलं आहेत तर या वाणाला तिथं लागू शकतात. नारंगी रंगाचे गोल आकाराचे फुलं आहेत मित्रांनो. गडद हिरव्या पानासह गुलाबी स्टेम आहे. तत्काळ फुलधारणा आपल्याला या वाणाला झालेली पाहायला मिळते. चांगली शिपिंग गुणवत्ता आहे, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन क्वालिटी चांगली आहे. पहिली कापणी पन पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या आसपास होते. गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र यांसारख्या राज्यामध्ये या वाणाची शिफारस आहे. त्याच्यानंतर एस डब्ल्यू पाचशे दोन ही एक यू एस ॲग्री सीड्स कंपनीचीच व्हरायटी आहे, परंतु पिवळ्या रंगाचे फुलं आहेत मित्रांनो. चांगली रोगप्रतिकारक क्षमता आपल्याला या वाणाची पाहायला मिळते. कमी कालावधीत फुलधारणा सुरू होते. चांगली शिपिंग क्वालिटी आहे. पहिली कापणी पंचावन्न ते साठ दिवसाच्या आसपास आपल्याला झालेली पाहायला मिळते. गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या राज्यामध्ये तुम्ही या वाणाची लागवडही करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, इंडस सीड्स कंपनीची मॅरीगोल्ड स्पॉट दोन, गोल्ड स्पॉट दोन इंडस सीड्स कंपनीची ही एक व्हरायटी आहे. ही सुद्धा पिवळ्या रंगाची फुलं आहेत मित्रांनो. आकर्षक पिवळ्या रंगाचे फुलं आहेत. फुलांचा व्यास आठ ते दहा सेंटीमीटर आहे, म्हणजे थोडं जो फुल आहे तर तो आपल्याला मोठा असल्याचं पाहायला मिळेल. झाडाची उंची नव्वद ते शंभर सेंटीमीटर जाते. उच्च उत्पादन सक्षम चांगली व्हरायटी आहे मित्रांनो. योग्य कापणीच्या कालावधी साठ ते थोडी लेट येते, साठ ते सत्तर दिवसाच्या आसपास जो तोडा आहे तर या वाणाचा हा होऊ शकतो. महाराष्ट्र आणि इतर राज्यांसाठी या वाणाची शिफारस केलेली आहे. हे पिवळ्या फुलामध्ये मोठं टपोरं फुलं असलेलं इंडस स्पॉट दोन या नावाची व्हरायटी सुद्धा तुम्ही विचार करू शकता. त्याच्यानंतर पुढची जी व्हरायटी आहे इंडस सीड्स कंपनीचीच अष्टगंधा प्लस, एकदम जबरदस्त व्हरायटी आहे मित्रांनो. नारंगी रंगाचे फुलं आहेत. फुलाचा आकार सुद्धा आपल्याला मोठा असल्याचा पाहायला मिळतो. झाडाची उंची ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर मित्रांनो. उच्च उत्पादन देण्यास सक्षम आहे. कापणीच्या कालावधी साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास आहे. महाराष्ट्र राज्य आणि इतर राज्यासाठी या वाणाची शिफारस करण्यात आली. त्याच्यानंतर टेनिस बॉल इंडस सीड्स कंपनीचीच व्हरायटी आहे मित्रांनो. ही सुद्धा पिवळ्या रंगाचं फूल आहे. मोठं जे बॉल टाईप आपण ज्याला फूल म्हणूया, जो व्यास त्याचा जास्त असू शकतो, तर हे सुद्धा वाण चांगलं आहे. झाडाची उंची साठ ते सत्तर सेंटीमीटरच्या आसपास पाहायला मिळते. कापणीच्या कालावधी साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ऑर्डर सीड्स कंपनीची यश येलो ही सुद्धा व्हरायटी जोरदार आहे, जोमदार आहे. ह्या व्हरायटीचा मी सुद्धा प्लॉट पाहिलेला आहे मित्रांनो. गोल बॉल आकाराचे फुलं आहेत, आकर्षक पिवळे रंगाचे फुलं आहेत. झाडाची उंची पंचावन्न ते पासष्ट सेंटीमीटरपर्यंत उंच होऊ शकते.
रोगप्रतिकारक क्षमता या वाणाची चांगली आहे. लांब प्रवासासाठी हे वाण तिथं चांगलं सक्षम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कापणीचा कालावधी पासष्ट ते सत्तर दिवसाच्या आसपास आहे. महाराष्ट्र इतर राज्यामध्ये सुद्धा तुम्ही या वाणाची लागवड करू शकता. ऑर्डर सीड्स कंपनीची ड्रीम येलो या नावाची सुद्धा व्हरायटी आहे. गोल बॉल आकाराचे आकर्षक पिवळ्या रंगाचे फुलं आहेत. रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. साठ ते सत्तर दिवसामध्ये हिचे तोडे हे पाहायला मिळू शकतात. ऑर्डर सीड्स कंपनीचीच प्राईम ऑरेंज या नावाची सुद्धा एक व्हरायटी आहे. साठ पासष्ट दिवसाच्या आसपास काढलेली येते आणि नारंगी रंगाचे जे काही फुलं आहेत तर ते आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्याच्यानंतर हवामानाचा जमिनीचा जर विचार केला मित्रांनो तर झेंडू हे मुख्यत्वे करून थंड हवामानाचे पीक आहे मित्रांनो. थंड जे काही वातावरण आहे तर ते आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा जो पी एच आहे तर तो साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला या वाहनासाठी किंवा झेंडू लागवड करण्यासाठी तिथं आवश्यक असणं गरजेचं आहे. मित्रांनो, लागवडीची पूर्वतयारी, लागवडीपूर्वी आपल्याला चार पाच टन जे काही शेणखत आहे तर त्या चार पाच टन शेणखत आपल्याला प्रति एकरासाठी टाकून प्रॉपर नांगरणी, कोळपणी, जमीन भुसभुशीत तिथं करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर लागवडीच्या अंतराचा जर विचार केला तर मित्रांनो एकदम परफेक्ट आणि योग्य लागवडीचं जे अंतर आहे तर चार बाय दोन या हिशोबाने तुम्ही झेंडू या पिकाची लागवड चार बाय दोनच्या हिशोबाने करा. मित्रांनो, जो बेड आपल्याला प्रॉपर तयार करायचा आहे, दोन अडीच फूट जो काही रुंद असलेला, रुंदीचा टॉप असलेला जो बेड आहे तर तो आपल्याला अगोदर तयार करून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी एक ते पाऊण फुटापर्यंत ज्या बेडची उंची असणं गरजेचं आहे आणि बेडवरती दोन फूट अंतर सोडून आपल्याला दोन झाडातील दोन फूट अंतर सोडून तिथं दोन रोपाची लागवड करायची आहे आणि दोन बेडमधलं जे अंतर आहे तर ते चार फुटाच्या आसपास आपल्याला ठेवायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही चार बाय दोन या हिशोबाने जर गेले तर एका एकरामध्ये तुमचे पाच हजार पाचशे जे काही झेंडूचे रोपं आहेत तर ते तिथं लागू शकतात. तर शक्यतो चार बाय दोन याच हिशोबाने तुम्ही लागवड करा. जोडवळ वगैरे याच्यामध्ये शक्यतो करू नका, कारण दडपा होऊ शकतो आणि एकंदरीत विल्टिंग वगैरे मर वगैरे ह्या ज्या समस्या आल्या तर त्या पूर्णपणे स्टॉप होणार नाही आणि एकंदरीत आपला प्लॉट तिथं खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे जास्त दडपा शक्यतो करू नका. हे झुडपासारखं वाटतंय, जास्त डफळतं मित्रांनो, जास्त उंच जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फुलतोडे आपल्याला या वाणापासून किंवा झेंडूपासून होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर खत व्यवस्थापन. मित्रांनो, जे काही खत व्यवस्थापन असणार आहे तर ते आपल्याला कमी कालावधीचं पीक असल्यामुळं सुरुवातीच्याच वेळेस म्हणजे लागवड करण्यापूर्वीच दोन तीन दिवस अगोदर प्रॉपर खत व्यवस्थापन आपल्याला झेंडू पिकाला करून घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही डी ए पी शंभर किलो प्रति एकरासाठी वापरू शकता. डी ए पीमध्ये पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा नसते, त्याच्यामुळे आपल्याला M O P potash separate पन्नास किलो घ्यायचा आहे. ह्युमॉलॉजी हॉर्टिकल्चर स्पेशल आपल्याला वीस किलो प्रति एकरासाठी घ्यायचं आहे. एन पी के कन्सोजी पंचवीस किलो प्रति एकरासाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, हे जे एन पी के कन्सोजी आहे तर याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे काही जमिनीत महत्त्वाचे अन्नद्रव्य पडलेले असतात तर त्या अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे करोडो बॅक्टेरिया एन पी के कन्सोजीमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, इथं नोट पण दिलेली आहे, जर तुम्ही एन पी के कन्सोजी पंचवीस किलो प्रति एकरासाठी जर वापरलं तर रासायनिक खताची मात्रा तीस ते चाळीस किलो तीस ते चाळीस टक्के आपल्याला कमी करायची.
म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही एन पी के कन्सोजी नाही वापरलं तर हा आपल्याला प्रॉपर डोस द्यायचा आहे. जर तुम्ही एन पी के कन्सोजी जर वापरलं तर आपल्याला डी ए पी तिथं पंच्याहत्तर किलो वापरायची, एम ओ पी पोटॅश आपल्याला पंचवीस किलो तिथं प्रति एकरासाठी वापरायचं आहे. जर तुम्ही रासायनिक खताची मात्रा तुम्हाला कमी करायची असेल तर एन पी के कन्सोजी फक्त पंचवीस किलो प्रति एकरासाठी वापरा. चालू चालूमध्ये वाटलंच तर मित्रांनो तुम्ही या स्लाइडचा स्क्रीनशॉट तिथं काढून घ्या आणि या पद्धतीनं लागवडीपूर्वी खत व्यवस्थापन करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लागवडीनंतर बऱ्यापैकी चार पाच दहा दिवसापर्यंत सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकाला आपल्याला बॅक्टेरियायुक्त खताचा किंवा बॅक्टेरियाचा तिथं जास्तीत जास्त वापर करायचा आहे. मित्रांनो जर तुम्ही चुकून एन पी के कन्सोजी नाही वापरलं तर आपल्याला ही जी काही N P K Kanso plus kit येते ज्याच्यामध्ये आपण एन पी के कन्सो बॅक्टेरिया देतोय, त्याच्यानंतर एन पी के ॲक्टिव्हेटर देतोय, व्हॅमिझोन एंडो आणि एक्टो मायक्रोरायझा देतोय, एन सॉईल आणि पी सॉईल, नायट्रोजन आणि फॉस्फरसचे सेपरेट जे काही वेगळे बॅक्टेरिया असतात विघटन करणारे, तर ते सुद्धा आपण ह्या एका किटमध्ये देतोय. मित्रांनो फक्त N P K Kanso plus kit घ्यायची आपल्याला, एक प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाणी करायचं आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये पूर्ण सगळी किट त्याच्यामध्ये टाकून द्यायची ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आहेत आणि ते जे काही दोनशे लिटर पाणी आहे झाडाच्या सावलीमध्ये ठेवा, दोन दिवस त्याला सकाळ संध्याकाळ हलवत राहा, त्याच्यामध्ये एकदम बुडबुडे एकदम उग्र वास आपल्याला त्या स्लरीचा तिथं आलेला पाहायला मिळेल. आणि ही जी काही स्लरी आहे तर ती आपल्या पिकाला, कोणत्याही पिकाला, फक्त झेंडूच नाही, तुम्ही कोणत्याही पिकाला सोडा, तुम्हाला पंधरा वीस दिवसानंतर जबरदस्त जो काही फायदा आहे तर त्या झेंडू पिकामध्ये किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळेल. जर तुम्ही एन पी के कन्सोजी नाही वापरलं तर ही जी काही स्लरी आहे, ही जी काही आळवणी आहे तर ती कंपल्सरी करा. दोनशे लिटर पाणी तुम्ही एकतर प्रति एकरासाठी ड्रीप न सोडू शकता, जर ड्रीप नसेल तर तुम्ही फवारणी पंपाचं नोजल काढून प्रति एकरासाठी जे काही दोनशे लिटर पाणी आहे तर ती डायरेक्ट खोडापाशी ड्रेंचिंग करणं गरजेचं. मित्रांनो हे बॅक्टेरियायुक्त कल्चर असल्यामुळं बऱ्यापैकी तुम्हाला ड्रेंचिंग करण्याच्या चार पाच दिवस अगोदर कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा नाही आणि ड्रेंचिंग केल्यानंतर दहा ते पंधरा दिवस आपल्याला कुठल्याही प्रकारे जे काही रासायनिक बुरशीनाशकं असतात तर त्याचा वापर करायचा नाही, जेणेकरून या बॅक्टेरिया कल्चरचा आपल्याला रिझल्ट तिथं चांगला भेटेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सुरुवातीला चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी दहा पंधरा वीस दिवसाच्या आसपास आपल्याला एक अमृत प्लस ड्रेंचिंग किट घ्यायची आहे आणि तीन एकोणावीस एकोणावीस आपल्याला घ्यायचं आहे तीन ते चार किलो. याचा सुद्धा दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करा आणि एक एकर क्षेत्रासाठी ही जी काही द्रावण आहे कन्सो आपलं ड्रेंचिंग प्लस किटचं आणि तीन एकोणावीस एकोणावीसचं प्रति एकरासाठी सोडून द्या. त्याच्यानंतर लागवडीनंतर तीस चाळीस दिवसाच्या आसपास फुलधारणा वगैरे चालू झालेली असते, कुठं काळ्या लागायला सुरुवात झालेली असते, तर अशा टायमाला ह्युमॉल गोल्ड पाचशे ग्रॅम आणि बारा एकसष्ट झिरो तीन किलो प्रति एकरासाठी आपल्याला ड्रीपनं सोडायचं किंवा ड्रेंचिंग करायची. यानं जास्तीत जास्त फुलकळी निघेल आणि जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी ही जी काही आळवणी आहे तर ती फायद्याची ठरू शकते. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पंचेचाळीस पन्नास साठ दिवसाच्या आसपास आपण जे काही खतं टाकलेली आहेत तर ते आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे बॅक्टेरियाची एन पी के कन्सो प्लस किटची ड्रेंचिंग करायची मित्रांनो. त्याच्यानंतर पन्नास साठ दिवसाच्या आसपास फुलाची साईज चांगली होण्यासाठी, आकार चांगला होण्यासाठी, वजन चांगलं वाढण्यासाठी आपल्याला साईज गेन पाचशे मिली आणि ह्युमॉल गोल्ड पाचशे ग्रॅम त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस पाच किलो प्रति एकरासाठी ड्रीपनं सोडायचं आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये. यानं तुमच्या फुलाचं वजन, आकार, साईज, क्वालिटी, चकाकी सगळ्या ज्या शायनिंग वगैरे ज्या गोष्टी असतात तर ह्या आळवणीनं आपल्याला तिथं वाढलेल्या पाहायला मिळतील. तर ही आळवणी करायला शंभर टक्के विसरू नका, अतिशय महत्त्वाची आहे आणि डायरेक्ट आपल्या उत्पादन वाढीसाठी ही जी आळवणी आहे तर ती फायद्याची ठरू शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकातील महत्त्वाचे रोग व कीड. झेंडूमध्ये वेगवेगळ्या जे काही पांढरी माशी आहे, तुडतुडा आहे, लाल कोळी आहे किंवा नागाळी आहे, कटवम आहे, या वेगवेगळ्या आळ्यांचा आपल्याला तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. विशेष म्हणजे स्टेम बोरर या अळीचा सुद्धा आपल्याला झेंडू पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. पूर्ण जे झेंडूचं खोड आहे तर ते एकदम पोकळ करून टाकते ती अळी आणि आपल्याला सुरुवातीला तर कळत नाही आणि अचानक आपलं जे झेंडूचे झाड आहेत तर ते जळायला लागल्यानंतर तुम्ही त्या काडीमध्ये जर असं उघडून जर पाहिलं तर एक अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो, तर त्याला स्टेम बोरर म्हणतात. अशा प्रकारे तुम्ही जर निरीक्षण केलं तर पूर्ण आतमधून इथून तिथून जे झेंडूचे झाड आहे खोडासोबत खोडासोबत तर ते पूर्ण पोकळ झालेलं असतं. तर स्टेम बोरर याचं नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा डेलिगेट कीटकनाशकाचा, यांसारखे भरपूर कीटकनाशक आहेत, परंतु कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट मिळून कोणते कीटकनाशके देऊ शकतात त्या हिशोबाने तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करा. पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. साधा स्टिकर वापरा ब्लेज सुपर पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि जो काही अटॅक प्रादुर्भाव झालेला आहे तर त्या झाडाला रिकवर करण्यासाठी ऑक्सिजन, ज्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड हे घटक आहेत, तर तुम्ही ऑक्सिजनचा वापर करा पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर थ्रिप्स, थ्रिप्सचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त प्रादुर्भाव दिसतो. अशा टायमाला तुम्ही सिंगम तीनशे तीन आपल्याला प्रति एकरासाठी पंचवीस मिली घ्यायचा आहे. त्याच्यासोबत एकतर तुम्ही कॉम्प्युटर घ्या आठ मिली किंवा जंप घ्या दोन ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि सिंगम तीनशे तीन सोबत वापरा. त्याच्यामध्ये एक चांगलं टॉनिक पासष्ट टक्के ॲमिनो ॲसिड असलेलं फॉलिबिऑन या नावाचं टॉनिक आहे, तर चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी ते घ्या. आणि जर बुरशीजन्य रोगाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल अशा टायमाला तर साप पावडर घ्या चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि ब्लेज सुपर आपल्याला घ्यायचं आहे पाच मिली. ही जी काही थ्रिप्स आहे तर थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी अतिशय परफेक्ट फवारणी आहे. फक्त इथं किंवा दिलेलं आहे मित्रांनो सुपर कॉम्प्युटर किंवा जंप, तिथं सिंगम तीनशे तीन पंचवीस मिली साप पावडर. अशा प्रकारे या स्लाइडचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट हा काढून घेऊ शकता. पांढरी माशी मित्रांनो, पांढऱ्या माशीचं नियंत्रण करण्यासाठी एस एल आर पाचशे पंचवीस येते, त्याचा पंचवीस मिली वापर करू शकता किंवा टकाप या नावात सुद्धा कीटकनाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे, त्याचा तुम्ही पंचवीस मिली वापर करू शकता. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पूर्णपणे भरून काढण्यासाठी मायक्रोडील जे येत आहे आपलं मायक्रोडील ग्रेड टू तुम्ही याचा वापर करू शकता पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि स्टिकर वापरा पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मावा नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो लान्सर गोल्ड येत आहे किंवा उलाला येत आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता. एकतर लान्सर गोल्ड चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी किंवा उलाला आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. झिंक प्लस बोरॉन, कोणत्याही फुलवर्गीय पिकाला झिंक आणि बोरॉन या अन्नद्रव्याची जास्तीत जास्त गरज असते, तर झेब्रॉनचा वापर करा याच फवारणीमध्ये पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. त्याच्यानंतर लाल कोळी, लाल कोळी नियंत्रित करण्यासाठी सिंगम तीनशे तीन घ्या तुम्ही पंचवीस मिली किंवा ओमाइट या नावाचं सुद्धा एक कीटकनाशक आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. इथं चुकून ग्रॅम झालंय, तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. एकतर सिंगम घ्या किंवा जे काही ओमाइट आहे तर दोघांपैकी कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. इथं किंवा हा शब्द सुद्धा आपण दिलेला आहे, दोघं एकत्र शक्यतो घेऊ नका. त्याच्यासोबत आपल्याला स्टिकर वापरायचं आहे पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. ऑक्सिजन घ्यायचं आहे आपल्याला टॉनिक पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. हिरवा तुडतुडा, हिरवा तुडतुडा नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो एकतर सॅपर या नावाचं एक कीटकनाशक आहे, तुम्ही त्याचा वापर करा पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा एक ओशिन ज्याच्यामध्ये डायनोटेफ्युरॉन वीस टक्के हा घटक आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. दोन कीटकनाशकापैकी कोणताही एक कीटकनाशक वापरा. बुरशीनाशकाची त्या टायमाला जर गरज असेल, पाऊस वगैरे ढगाळ वातावरण जास्त असेल तर अशा टायमाला रेडोमिल गोल्ड वापरा तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, आणि एक साधं स्टिकर ब्लेस सुपर वापरा पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मिलीबग, मिलीबग काही जास्त नसतो मित्रांनो. जर तुमचं ड्रीप व्यवस्थापन असेल तर प्रति एकरासाठी फक्त डेंटासू या नावाचं जे कीटकनाशक आहे शंभर ते दीडशे ग्रॅम प्रति एकरासाठी डेंटासू तुम्ही ड्रीपनं सोडू शकता मित्रांनो. शक्यतो ड्रीपनं जर सोडलं तर आपल्याला चांगले रिझल्ट येतात. ड्रीपनं आपल्याला शंभर ग्रॅम जे काही डेंटासू आहे तर ते प्रति एकरासाठी सोडायचं आहे. जे मिलीबग आहे तर एक शक्यतो ड्रीपनं सोडले तर आपल्याला जास्तीत जास्त फायदे होतील, परंतु जर फवारणी करायची असेल तर अशा टायमाला तुम्ही ऑक्सिजन घ्या पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, त्याच्यासोबत डेंटासू घ्या दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. नीम ऑइल घ्या मित्रांनो, हे दहा हजार पी पी एमचं आहे, दहा हजार पी पी एमचं आपलं डॉक्टर कडू या नावाने आता नवीन नीम ऑइल येत आहे, तर तुम्ही त्याचा वापर करा तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा कडू राजा, कडू राजासुद्धा वापर करू शकता पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. तर ही झाली एक परफेक्ट फवारणी मिलीबग नियंत्रित करण्यासाठी. याच्या व्यतिरिक्त डॅम्पिंग ऑफ मर रोगाची जर समस्या असेल तर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये एकदम दाट फवारणी आपल्या जमिनीवरती सुद्धा आणि आपल्या झेंडू पिकावरती सुद्धा करायची आहे, ज्याच्यामध्ये सोलिमो आपल्याला प्रति एकरासाठी वापरायचा आहे पाचशे मिली प्रति एकरासाठी, त्याच्यासोबतच ह्युमॉल गोल्ड अडीचशे ग्रॅम प्रति एकरासाठी आणि ब्लेज सुपर आपल्याला पाच मिली प्रति एकरासाठी. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपाचा जर विचार केला तर सोलिमो तुम्ही चाळीस ते पन्नास ग्रॅम मिली घ्या, ह्युमॉल गोल्ड चाळीस ते पन्नास ग्रॅम घ्या आणि ब्लेज सुपर पाच मिली घ्या.
हे फवारणीसुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला ड्रीपद्वारे सोडायचं असेल तर सोलिमो पाचशे मिली प्रति एकरासाठी आणि ह्युमॉल गोल्ड अडीचशे ते पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा तिथं सोडू शकता. त्याच्यानंतर फायटोपथोरा रूट क्राऊन रॉट, अशा प्रकारे अचानक तुमचं जे काही झेंडूचं झाड आहे तर ते मरून जात असेल तर अशा टायमाला एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये स्प्रिंट या नावाच्या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. एकतर ड्रीपद्वारे जरी सोडलं तरी चालेल, स्प्रिंट अडीचशे ग्रॅम प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे सोडा. स्प्रिंट किंवा झिनेट या नावाचं एक बुरशीनाशक आहे, याच्यामध्ये थायफोएट मिथाईल प्लस कासुगामायसिन हा घटक आहे, याच्यामध्ये कार्बेंडाझिन प्लस मँकोझेब हा घटक आहे. दोघांपैकी कोणताही एक बुरशीनाशक घ्या आणि ह्युमॉल गोल्ड पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून प्रति एकरासाठी सोडा किंवा फवारणी करायची असेल तर स्प्रिंट पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी किंवा झिनेट तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आणि ह्युमॉल गोल्ड आपल्याला तीस ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी पन्नास ग्रॅम वापरलं तरीसुद्धा काही अडचण नाही. तर अशा प्रकारे तुम्ही फवारणीसुद्धा करू शकता. फवारणी करताना एकदम दाट फवारणी करायची मित्रांनो, पूर्ण बेडवरती, त्याच्यासोबतच बेडच्या बाजूला जो काही मधला गॅप राहतो तर त्या गॅपवरती सुद्धा पूर्ण हे जे काही फवारणी आहेत तर ती आपली उडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर लिप स्पॉट, अशा प्रकारे फुलावरती आणि पानावरती जर डाग पडलेले असेल तर अशा टायमाला चांगलं बुरशीनाशक वापरायचं आहे. एकतर फॉलिक्युअर वापरू शकता पंचवीस मिली किंवा शेतकरी मित्रांनो ॲमिस्टार टॉप लिप स्पॉट या बुरशीनाशकासाठी किंवा या बुरशीजन्य रोगासाठी एकदम उत्कृष्ट आहे. ॲमिस्टार टॉपचा वापर करा तुम्ही पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, त्याच्यासोबत ऑक्सिजन पन्नास मिली आणि स्टिकर पाच मिली. तर जो काही लिप स्पॉट आहे तर तो तिथं कंट्रोल होईल. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो वीस पंचवीस दिवसांनी कोणती फवारणी करायची, एक अंदाजे आपल्या पिकावरील जे काही रोग येतात तर त्या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी एक शेड्यूल, एक वेळापत्रक आपण इथं बनवलेलं आहे. या शेड्यूलप्रमाणे जर तुम्ही गेले तर आपल्या झेंडू पिकातील ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत तर त्याच्यावरती नॅचरली ॲटोमॅटिक जे कंट्रोल आहे तर ते झालेलं पाहायला मिळेल. पस्तीस चाळीस दिवसांनी हे पूर्ण तुम्हाला मी मोबाईलमध्ये शेड्यूल देतो मित्रांनो. हा आपला नंबर आहे सातशे पन्नास सातशे सत्याहत्तर त्रेपन्न पंचावन्न. हा नंबर तुम्ही मोबाईलमध्ये Patil Biotech या नावाने सेव्ह करा. या मोबाईल नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला फक्त कोणत्याही पिकाचं, झेंडू, कापूस, केळी, पपई, कोणत्याही पिकाचं फक्त नाव जर लिहून पाठवलं तर तुम्हाला ए टू झेड लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण शेड्यूल, संपूर्ण नियोजन, संपूर्ण वेळापत्रक व्हॉट्सअपला भेटेल. याच्या व्यतिरिक्त तुम्ही झेंडू पिकाची ज्यावेळेस शेती कराल, शेती करताना वेगवेगळ्या ज्या समस्या येतात त्याचे फोटो, व्हिडिओ आम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आम्ही तुमचं बारा तासाच्या आतमध्ये जे काही समस्याचं नियोजन आहे किंवा व्यवस्थापन आहे तर ते देण्याचा प्रयत्न करू. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपली Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर नर्सरीसुद्धा आहे, जळगाव नेरी येतं टिश्यू कल्चर लॅब आहे. केळी पिकाचे जी नाईन रोपं आपण शेतकऱ्यांना टिश्यू कल्चरचे देतो. इथं आपला नंबर मित्रांनो ऐंशी ऐंशी सदुसष्ट चौऱ्याहत्तर ब्याण्णव या नंबरवरती कॉल करून तुम्ही कोणत्याही पिकाचे झेंडू असेल किंवा इतर कुठल्याही पिकाचे रोपांची बुकिंग ऑनलाईनही करू शकता. आपण घरपोच ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकाचे जे उच्च क्वालिटीचे रोपं आहेत तर ते घरपोच देण्याचा हा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, हा नंबरचा एकदा वाटलंच तर स्क्रीनशॉट काढून घ्या, भविष्यामध्ये तुम्हाला कोणत्याही पिकाची शेती करताना आवर्जून कामाला येऊ शकतो. मित्रांनो, या कार्यक्रमा व्यतिरिक्त या व्हिडिओ व्हिडिओ व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये झेंडू पिकासंदर्भात कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करू शकता आणि हा व्हिडिओ इतर गरजूवंत झेंडू उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा. तोपर्यंत रामराम.